आहोत. तर सगळ्यांनी काय करा, पटापटा पटापटा जॉईन व्हा. पहिली गोष्ट तर आहे की नाही, पटापटा जॉईन व्हा म्हणजे काय आपल्याला सुरू करता येईल लगेचच्या लगेच. थोडासा प्रॉब्लेम होता, एक मिनिट, एक लाईट लावतो मी, थोडंसं हे दिसतंय. चलो ठीक आहे, ओके, चला या पटापट या. चला, काय सध्या महाराष्ट्रभर एक नवीन विषय गाजतो आहे. त्या गाजलेल्या विषयावर आपल्याला बोलायचं खूप महत्वाचं आहे. कारण काय माहितीये का की सगळीकडे भ्रम वगैरे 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 सगळ्या गोष्टी असतात है ना, त्याच्यामुळे आपल्याला बोलणं महत्वाचं आहे. तर महत्वाचा विषय असा आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये लातूर जिल्हा आहे, ज्या लातूर जिल्ह्यामध्ये एक गाव आहे, त्या गावामध्ये वक्फ बोर्डाच्या, वक्फ बोर्ड म्हणजे काय तर हे मुस्लिमांचं, मुस्लिम समाजाचं पण सरकारी आहे बरं का, म्हणजे सरकारशी संलग्न असलेलं आहे बरं का, म्हणजे याच्याबद्दल गैरसमज करून घेऊ नका तुम्ही. हे जे आहे याला सरकारची हे आहे, काय म्हणू आपण त्याला, ते असतं ते सरकारचं हे असल्यासारखं. तर मग हे काय आहे, या वक्फ बोर्डानं तिथल्या एकशे तीन शेतकऱ्यांना काय केलंय, नोटिसा पाठवल्यात. कशाच्या संदर्भानं नोटीस आहेत त्या? जमिनीच्या वादातल्या, म्हणजे जमिनीच्या संदर्भानं किंवा जमिनीच्या मालकी हक्काच्या संदर्भानं. ठीक आहे, जमिनीच्या मालकी हक्काच्या संदर्भानं. आणि मग ह्या नोटीस गेल्या आणि काय झालं, सगळ्या महाराष्ट्रभर सोशल मीडियामध्ये आणि सगळीकडेच एक आता सगळीकडे हे न्यूज यायला लागल्या. जसं की अनालायझर असेल, अनालायझर म्हणजे सुशील कुलकर्णी सरांचा आहे, ते नुकतेच काल परवा फडणवीस साहेबांना भेटून आले. फडणवीस साहेबांनी त्यांचं खूप छान कौतुक केलं की तुम्ही मागच्या पाच वर्षात खूप छान काम केलं म्हणून. तर अनालायझर असेल किंवा मग हे बाकीचे प्रभाकरराव सूर्यवंशी असतील किंवा भाऊ भाऊ तोरसेकर असतील किंवा मग ते नवीन काही युट्यूबर्स आहेत, ताई वगैरे हे ते सगळे असे खूप जण आहेत. तर अशा खूप जणांचं म्हणणं आहे की सगळ्यांचं म्हणणं काय माहिती आहे का की हे वक्फ बोर्डानं शेतकऱ्यांना नोटीस दिली आणि त्यांची जमीन आता वक्फ बोर्ड हडप करणार आहे. तर असं व्हायला नाही पाहिजे. शेतकऱ्यांनी वर्षानुवर्षापासून त्यांच्या आजोबापासून पंजोबापासून ती जमीन ते कसत आहे, त्या जमिनीवर त्यांचं पोट आहे, अशी जमीन कोणीही कोणाची हिसकावून घेऊ शकत नाही. आणि विशेष म्हणजे त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही ही लीगल खरेदी केलेली आहे, म्हणजे आमच्याकडे खरेदी खत आहे, कागदपत्र आहेत. अशा किती शंभर नोटीस आल्या तरी त्यांची जमीन काय वक्फ बोर्ड घेऊ शकणार नाही. हा मूळ मुद्दा हा थोडासा बाजूला ठेवू आपण. मूळ याच्यातलं षडयंत्र काय ते पहा, तुम्हाला सांगतो मी याच्यामध्ये नेमकं घडतंय काय. तर मूळ मुद्दा असा आहे की या वक्फ बोर्डाच्या नोटीसवरून आता हे सगळे जे युट्यूबर्स आहेत आणि जे सोशल मीडिया आहे किंवा थोडाफार मीडिया सुद्धा, इलेक्ट्रॉनिक मीडिया, हे काय सांगतायत की महाराष्ट्रामध्ये एक असं आंदोलन उभं आहे की जे म्हणते की काय करा, निजामाचं गॅझेट लागू करा, म्हणजे निजाम स्टेटचं हैद्राबाद गॅझेट लागू करा, असं एक आंदोलन चालू आहे. आणि मग त्याचे परिणाम पहा, त्याचे परिणाम असे होतील की जर निजामाचं गॅझेट लागू झालं तर निजाम मराठवाड्यामध्ये जेवढी काही निजामाची जमीन होती किंवा जेवढं काय होतं ते परत पुन्हा एकदा ते कोणाला तरी जाईल आणि मग इथला शेतकरी भिकारी होईल आणि हे सगळं जाईल. अशा पद्धतीचं सगळं एक प्रकारचं चालू आहे. खरंच जर समजा हैद्राबाद गॅझेट मराठा आरक्षणासाठी लागू झालं तर काय काय होऊ शकते आणि काय काय होणार नाही हे आपल्याला पाहणं खूप गरजेचं आहे. कारण हा भ्रम इतक्या पद्धतशीरपणे पसरवण्यात चाललेला आहे आणि याच्यामधलं जे खरं आहे ते नेमकं खरं काय आणि खोटं काय हे पण पाहायचं. म्हणजे खरंच हैद्राबाद गॅझेट लागू झालं तर त्याचे कोणकोणते नियम लागू होतील, कोणकोणत्या शेतकऱ्यांवर गंडांतर येऊ शकतं, कोणकोणाची शेती जाऊ शकते का किंवा जाऊ शकत नाही, किंवा कोणकोणत्या नियमात बदल होऊ शकतो, कोणकोणते कायदे बदलू शकतात, असं सगळं आपल्याला आजच्या व्हिडिओतून पाहायचं. म्हणून हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. हैद्राबाद गॅझेट ज्या हैदराबादनं, ज्या निजामानं या महाराष्ट्रातल्या नाही तर या मराठवाड्यातल्या सगळ्या गोरगरीब जनतेवर अत्यन्वित अत्याचार केले, अन्याय केला, इथल्या लोकांना अक्षरशः लुबाडून खाल्लं, अक्षरशः त्यांना सुगानं जगू दिलं नाही, त्या निजामाचा कायदा महाराष्ट्रात लागू होईल का जर आपण हैद्राबाद गॅझेटची मागणी केली तर, किंवा मराठ्यांना हैद्राबाद गॅझेटनुसार कुणबी म्हणून आरक्षण द्या म्हणलं तर ते लागू होईल का, हे सुद्धा आपल्याला पाहायचं. जसं की मी माझं गाव आहे सिंदगी म्हणून, माझे आजोबा सुद्धा स्वातंत्र्य सैनिक होते, आमच्या गावात भरपूर जण स्वातंत्र्य सैनिक होते आणि आमच्या इथलं मेन केंद्र जे होतं स्वातंत्र्य म्हणजे याचं हैदराबादच्या म्हणजे जे ही होती चळवळ होती शेवटची जी, तर त्या चळवळीचं मुख्य केंद्र आमच्या इथलं वापटी होतं, ज्याच्यामध्ये बहिर्जी शिंदे नावाचे स्वातंत्र्य सैनिक होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या इथले सगळे लोक लढले होते. तेव्हा रजाकारी म्हणत होते त्याला. आमची आजी अजूनही त्या गोष्टी सांगते की रजाकारीच्या काळामध्ये कशा पद्धतीने आम्ही भाकरी बांधून दिल्या होत्या, कसे आमच्या घरचे लोक गेले, कसे त्याच्यातल्या कित्येक जणांना मार लागला, काही जणांचा मृत्युमुखी, काही जण मृत्युमुखी पडले आणि त्या बदल्यात त्यांना आजही स्वातंत्र्य सैनिकाची कशी पेन्शन भेटते, या सगळ्या गोष्टी आमच्या आजीनं सांगितल्या. म्हणजे हा सगळा जो अन्याय आहे निजामाचा तो आम्ही स्वतः आम्ही स्वतः म्हणण्यापेक्षा आमच्या आजीनं, आमच्या आजोबांनी, आमच्या पंजोबांनी तो भोगलेला आहे, ते लढलेले आहेत. त्याच्यामुळे हैद्राबाद गॅझेट लागू करण्यामध्ये नेमके काय धोके आहेत आणि काय नाहीत हे सगळं आपल्याला पाहायचंय. पण तत्पूर्वी एक महत्वाची गोष्ट सांगतो मी तुम्हाला की तुम्ही अजूनपर्यंत सुद्धा ATM guru हे चॅनल जर हे केलं नसेल म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून तुम्हाला कळकळीची विनंती आहे की ATM guru हे चॅनल तुम्ही आता सबस्क्राईब करून ठेवा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की हे झालं इतिहास आणि या कायद्याचे काय फायदे तोटा जे होईल ते त्याचं त्याचं भविष्य काय असेल ते सांगणार आहे. पण आता वर्तमान काळामध्ये एक महत्वाची गोष्ट आहे, मी सगळ्या सगळ्याच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एकदम फ्री दिलेली आहे. फ्री म्हणजे फुकट, त्याला एक तुमचा एक पैसा सुद्धा लागणार नाही. ती गोष्ट काय आहे तर ती गोष्ट आहे बघा, सध्या आता लगेचच्या लगेच नवोदयच्या एक्झाम आहेत अठरा जानेवारीला, तर नवोदयच्या एक्झामसाठी नवोदय दोन हजार पंचवीस साठी पन्नास सराव पेपर सोल्युशन सह, म्हणजे आज पेपर टाकणार आणि उद्या त्याचं पूर्ण सोल्युशन असणार आहे. सात ते साडेआठ रोज रात्री मी लाईव्ह असतो आणि ते पण एकदम फ्री आहे, एक रुपया सुद्धा कोणाला लागणार नाही, एकदम फ्री. तर जे कोणी काही म्हणतात की बाबा हे असं आहे तसं आहे तसं आहे, तर काही नाही, एकदम फ्री बॅच आहे. एक रुपया सुद्धा न घेता मी पन्नास क्वेश्चन पेपर पुढचे पन्नास दिवस कंटिन्युअसली रोज रात्री लाईव्ह येणार, रविवारी सुद्धा सुट्टी नाही. आणि हे सगळं त्या मुलांना सांगणार जे गोरगरिबांचे मुलं आहेत, शाळेत शिकतायत, खेड्यापाड्यात आहेत, ज्यांना ट्युशन लावणं शक्य होत नाही, ज्यांना अभ्यास चांगला आहे पण ज्यांना पेपर वगैरे सोडवायची प्रॅक्टिस होत नाही किंवा गावात झेरॉक्स मशीन नसतात, पेपर भेटत नाही. आज तुम्ही दहा प्रश्नपत्रिकांचं जर पुस्तक विकत घ्यायला गेले तर दहा प्रश्नपत्रिकांचं पुस्तक दोनशे रुपयाला मार्केटमध्ये आहे. म्हणजे आणि ते पण सुद्धा फक्त पुस्तक आणि प्रश्नपत्रिका त्या सोडवून दिल्या जात नाही, त्याच्यातलं काही शिकवल्या जात नाही, पण आपण मात्र ते पूर्ण सोडवून देणार, त्याचं सोल्युशन देणार, सगळं काही, आणि ते सुद्धा फ्री, पैसे लागणार नाहीत. फक्त त्या ऍपचा जो काही चार्ज असेल दोन पाच रुपये ते कटतो तो चार्ज, तो तेवढा चार्ज कटेल तुमचा, एक रुपया सुद्धा त्याला फीस लागणार नाही. चला ठीक आहे, मूळ विषयावर येऊत आपण की खरंच हे जर हैद्राबाद गॅझेट जर मराठा समाजाची जी मागणी आहे की मराठवाड्यामध्ये हैद्राबाद गॅझेट लागू करा आणि हैद्राबाद गॅझेट लागू झाल्यानंतर या मराठवाड्यामध्ये हैदराबाद म्हणजे निजामाचं जे काही अनन्वित अत्याचार करणारे जे शासन होतं त्याचे जे कायदे होते ते लागू होतील का, किंवा ते कायदे लागू होतील आणि मग याच्यासाठीच हे सगळे काय मराठा आरक्षण मागणारे, ओबीसीतून मागणारे आणि निजाम किंवा हैद्राबाद गॅझेट लागू करा म्हणणारे सगळे मुस्लिम धार्जिनी लोक आहेत किंवा त्यांना ते लागू करून घ्यायचं मग निजामाचे कायदे आणायचे, अशी जी बोंबाबोंब चालू आहे सगळं, तर त्या बोंबाबोंबीवर थोडंसं तुम्ही लक्ष द्या. काय म्हणणं आहे पहा, तुम्हाला सांगतो मी, साधं सिंपल सांगतो, लेकरायला शिकवल्यासारखं शिकवतो. पहा, एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपला भारत, आपला जो भारत आहे की नाही, तो एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झाला, बरोबर आहे. आपल्याला स्वतंत्र झाला म्हणजे स्वातंत्र्य मिळालं कधी, एकोणीसशे सत्तेचाळीस ला पंधरा ऑगस्टला, ठीक आहे. आणि मग आपण काय केलं, आपली घटना लिहिली. घटनेचे मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र सॉरी घटना समितीचे अध्यक्ष होते राजेंद्र प्रसाद आणि आपल्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असा जबरदस्त मसुदा लिहिला, सगळ्या जगातल्या राज्यघटना अभ्यासल्या आणि त्यांच्यातून जे काही महत्वाचं आहे, जे आपल्या देशाला लागू पडेल, आपल्या देशामध्ये जे फायद्याचं आहे, असं सगळं केलं. आणि दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढा कालावधी त्यांनी या आरक्षणाच्या सॉरी आरक्षणाचा म्हणतो या स्वातंत्र्याच्या संविधानासाठी दिला. आणि मग त्यांनी काय केलं, संविधान लिहिलं, जे संविधान पूर्ण झालं सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला. आपण सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिन साजरा केला, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय झालं तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपण हे संविधान लागू केलं. या भारतामध्ये संविधान लागू झालं म्हणजे भारत गणराज्य झाला, भारत लोकशाही झाला, भारत लोकशाही प्रजासत्ताक प्रजासत्ताक झाला, म्हणजे हे सगळं लागू झालं आणि भारत प्रजासत्ताक झाला. म्हणजेच भारतामध्ये आता संविधानानुसार काय चालू आहे तर कारभार चालू आहे. कधीपासून, एकोणीसशे पन्नास पासून, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून. आता पुढे काय झालं ते सांगतो तुम्हाला. जर जेव्हापासून आपल्या इथं संविधान लागू झालं एकोणीसशे पन्नास पासून, तेव्हापासून या देशासाठी कायदे कोण करू शकते तर कायदे मंडळ करू शकते. कोण करू शकते? कायदे मंडळ. आता कायदे मंडळामध्ये कोण येतं तर कायदे मंडळामध्ये केंद्र स्तरावर येते संसद. कोण येते? संसद. म्हणजे या देशातला कोणताही कायदा करायचा, एखादा रद्द करायचा, त्याच्यात नव्यानं काही भर घालायची, जुन्यातलं काही काढून टाकायचं, हे सगळे अधिकार कोणाला आहे? संसदेला. संसदेशिवाय या देशात इतर कोणताही कायदा लागू होत नाही, त्याच्या मंजुरीशिवाय किंवा त्यांनी तयार केल्याशिवाय कोणताही कायदा इथं लावता येत नाही. कोणत्याही देशाचा असो, अमेरिकेचा असला तरी इथं चालत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे, जर राज्यांसाठी कायदे करायचे असतील तर आपल्याकडे राज्य विधिमंडळ असते, म्हणजे विधिमंडळ, ज्याला आपण काय म्हणतो विधानसभा आणि राज्यसभा म्हणतो, सॉरी विधानसभा आणि विधान परिषद. जर कोणत्या राज्यात असेल तर सध्या विधान परिषद महाराष्ट्रामध्ये आहे, विधानसभा आणि विधान परिषद. आता या दोघांव्यतिरिक्त या देशामधल्या कोणत्याही स्टेटसाठी म्हणजे राज्यासाठी किंवा देशासाठी इतर कोणताही कायदा लागू पडत नाही.
हे सत्य आहे. मग आता मूळ मुद्दा इथं असा येतो की जर समजा महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यातल्या लोकांसाठी जर हैद्राबाद गॅझेट लागू केलं तर निजामाचे कायदे लागू होतील का? आणि मग त्यांचे ते किचकट आणि अत्यंत म्हणजे लोकांना जगू न देणारे असे भयानक कायदे, अतिरेकी कायदे लागू होतील आणि आपल्या सगळ्या जमिनी फिमिनी सगळं निजामाला जाईल का? अहो निजामाची सत्ता आहे का आता? मूळ मुद्दा असा आहे की आपण ते कायदा लागू करा म्हणतच नाहीत. महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या मराठ्यांची मागणी आहे की निजाम स्टेटमध्ये, निजाम स्टेट जे होतं तिथं जे कागद आहेत, कागद म्हणजे तिथं जे दस्तावेज आहेत, दस्तावेज पूर्वीच्या काळी जे कोणते दस्तावेज असतील ते, तर त्या दस्तावेजामध्ये इथल्या मराठ्यांची नोंद कुणबी म्हणून आहे मराठवाड्यातल्या, आणि म्हणून याचा अर्थ असा आहे की आम्ही कुणबी आहोत आणि म्हणून त्या नोंदीच्या आधारे आम्हाला फक्त कुणबी प्रमाणपत्र मागितलेलं आहे. पर म्हणजे एक पहा, ते पराचा कावळा करणे म्हणतात ना, म्हणजे पीस पडलं की आभाळ पडलं म्हणणारे जे लोक असतात ना, दीडशे आणि किंवा अर्ध्या हडकुंडानं काय होणारे ते पिवळे होणारे, ज्याला मूर्ख, ज्याला अक्कल नाही, निव्वळ गाढव, निव्वळ दलिंदर बुद्धीचे लोक असतात, त्यांचं म्हणणं असं आहे की आपण त्या कागदपत्राच्या आधारे जर आम्ही कुणबी होतो बा, आमची नोंद होती त्या काळामध्ये तिथं कुणबी म्हणून, त्या नोंदीनुसार आम्हाला प्रमाणपत्र द्या असं म्हणणं म्हणजे हैद्राबाद गॅझेटचे नियम लागू करणं, कायदे लागू करणं, आणि मग महाराष्ट्रावर पुन्हा एकदा निजामी कायदे लागतील. अरे कोण्या शाळेत शिकले तुम्ही, काय शिकले का नाही, का नुसतंच बोलायला लागले? अरे नुसतं नावापुढे एवढा हे लावता, वरिष्ठ पत्रकार, ढमके परिष्ठकार तत्र, आणि एवढे मोठे युट्यूबर आणि फ्युट्यूबर, अरे आकलीचा पत्ता पाहिजे तुम्हाला. जर समजा आपण एखाद्या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात गेलो आणि आपल्याला काही काम पडलं, आपल्या पोराचं सर्टिफिकेट काढायचं आणि तुम्हाला म्हणले तुमच्या बापाचा निर्गम लागते, मग आपण जुन्या शाळेत आलो आणि त्याला म्हणलो आम्हाला तुमच्या इथली टीसी द्या, आणि ते जर असेल समजा शिकलेलं असेल दुसऱ्या जिल्ह्यामध्ये, आणि मग त्याच्या इथून फक्त टीसी आणली आपण कशासाठी, निर्गमन नोंद पाहायचं ह्या बापाची जात काय लिहिलेली आहे. याचा अर्थ असा होते का की त्या जिल्ह्यातलं जे काही शिक्षण होतं, जी शाळा होती, जे कॉलेज होतं, समजा तिथं जर ते हिंदी मीडियम मध्ये शिकत असेल आणि इकडे हे इंग्रजी मीडियम मध्ये शिकायले किंवा मराठी मीडियम मध्ये, तर तिथून नोंद आणली म्हणजे याचं मीडियमच चेंज झालं, असं होते का हो? काय म्हणजे कुठल्या कुठं डोकं लावतील हे दलिंदर लोक, मला काय मिळत लागत नाही याचा. अहो इतका साधा सोपा आपलं संविधान आहे की या देशामध्ये फक्त आणि फक्त भारताच्या संसदेनं केलेले कायदे चालतात. राज्यासाठी कायदे असतील तर राज्य करू शकते, पण राज्यानं कायदा केला आणि त्याच विषयावर जर संसदेनं कायदा केला तर राज्याचा जे विधिमंडळाचा जो कायदा असतो तो रद्दबादल होतो, संसदेचा चालतो. इतका सोपा नियम आहे राज्यघटनेचा. तो जर आपल्याला माहित नसेल तर किती खतरनाक आणि किती अवघड काम आहे. मग आता जे चालू आहे सध्या की या मराठा आरक्षणाला बदनाम करण्यासाठी किंवा जरांगे पाटलांनी जी मागणी केली की हैद्राबाद गॅझेट लागू करा, तर जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी आणि हैद्राबाद गॅझेट लागू होऊ नये, मराठ्यांना कुणबीतून आरक्षण मिळू नये म्हणून हे सगळं सोशल मीडियाने एक थोतांड रचलेलं आहे की हैद्राबाद गॅझेटची मागणी करणं म्हणजे वक्फ बोर्डाने ज्या एकशे तीन, अरे ते वक्फ बोर्ड चुलीत घाला आणि ते सगळं चुलीत घाला, त्याच्यावरून आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचं काय म्हणणं आहे फक्त एवढं समजून घ्या की आम्हाला हैद्राबाद गॅझेटमध्ये आमची नोंद कुणबी म्हणून आहे आणि आम्हाला ते पाहिजे. आम्हाला त्या वक्फ बोर्डाहून त्यांनी दिलेल्या नोटीसहून काही घेणं नाही. आजही आम्हाला वाटते आमचा बाप शेतकरी, आमचा आजा शेतकरी होता की कोण्याही माणसानं ज्याच्या आजा पंजापासून जो ती जमीन कसत आहे ती जमीन कोणाला जाऊ नये. मुळात म्हणजे इथं कुळ कायदा आहे, जो व्यक्ती ती जमीन विशिष्ट कालावधीपेक्षा जास्त दिवस ती जमीन करतो, त्याच्या नावावर आहे, त्याच्यावर त्याच्या नावावर त्याच्या शेती शेतसारा भरतो, सगळं करतो, त्याची जमीन कुठेही जात नाही. कुळ कायदा माहित असेल तुम्हाला तर काय माहित नाही, मला माहित नाही. तर हे सगळं मला फक्त एवढं सांगायचंय की मित्रांनो, हे सगळे जे भ्रम आहेत, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, हे सगळे भ्रम आहेत. आपण हैद्राबाद गॅझेट लागू करा म्हणजे त्याचे नियम लागू करा म्हणत नाहीत आणि ते नियम लागूही होऊ शकत नाही. आपण फक्त एवढं सांगत आहोत की हैद्राबाद गॅझेट जे आहे त्या गॅझेटमध्ये आमची नोंद कुणबी म्हणून आहे आणि तो पुरावा, आम्ही कुणबी असल्याचा पुरावा हैद्राबाद गॅझेटच्या नोंदीनुसार मान्य करावा, तो स्वीकारावा आणि त्याच्यानुसार फक्त आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं. जसं विदर्भातल्या मराठा समाजाला सगळ्या ओबीसीतून आरक्षण मिळालं कुणबी म्हणून, आम्ही त्याचेच भाऊबंद आहेत. माझी आई स्वतः विदर्भातली आहे, माझ्या बायकोची कुणबी नोंद आहे, म्हणजे माझ्या घरात माझी आई कुणबी आहे, माझी बायको कुणबी आहे, फक्त माझे लेकरं कुणबी नाहीत आणि मी कुणबी नाही. ही किती मोठी शोकांतिका आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की आम्ही कुणबीच आहोत. मुळात शेती करणारे सगळे कुणबी असतात, म्हणून शेतकऱ्यांना कुणबी म्हणून ओबीसीतून आरक्षण द्या, एवढीच मागणी आहे. तर एवढूशा गोष्टीचं कुठल्या कुठं नेलं त्या वक्फ बोर्डाकडं आणि त्या मग त्या शेतकऱ्याला दिलेल्या नोटीसीकडं, आणि मग तिथं कसा हिंदू खतरे में, त्या शेतकऱ्यामध्ये काय सगळे हिंदू शेतकरी आहेत का, काही मुस्लिम शेतकरी नाहीत का त्याच्यामध्ये? आणि मुळात काय आहे की तिथं एक दर्गा आहे, त्या दर्ग्याचं आठ पॉईंट काहीतरी हेक्टर क्षेत्र आहे आणि ते क्षेत्र काही लोकांनी त्याच्यात अतिक्रमण केलं असं त्याचं म्हणणं आहे. आणि म्हणून अतिक्रमण केलं म्हणून त्या आठ दोन्ही सोळा सतरा वीस एकर जे काही जागा आहे त्या जागेच्या शेजारचे जेवढे काही वाटे पडले असतील, समजा आजोबा असतील तर त्याला पाच पोरं झाले तर त्याचे पाच वाटे झाले, तर त्या तिथल्या सगळ्या लोकांना नोटिसा गेल्या की हे मोजणी करून घेण्यासाठी. आणि त्याच्यानंतर ज्यांच्या ज्यांच्याकडे शेती आहे किंवा ज्यांनी कोणी त्या दर्ग्याची जमीन विकली किंवा त्याच्या आजूबाजूची जमीन विकली ती इलिगल विकली, असं काही लोकांचं म्हणणं आहे की ज्याच्या नावावर नव्हती त्यानं विकली, त्या लोकांना नोटीस आहेत. आता कोर्ट तर काय असं करणार नाही की त्या काळामध्ये असं असं झालं हे इलिगल होतं म्हणून जमिनी देऊन टाका म्हणून देणार नाही, आणि ते देणं शक्य नाही, कारण त्या शेतकऱ्याचं त्या जमिनीवर पोट आहे, है की नाही. आणि आता सुद्धा आपण जर एक रान मोजायला घेतलं आपलं, तर त्या रानाच्या इकडचे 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 जे काय आठ दहा जण जिथं जिथं समजा ज्याचा धुरा येतो त्या आठ दहा जणाला पण नोटीस जाते, दहा जणांना पण काय जाते नोटीस जाते. याचा अर्थ त्या दहा जणांच्या जमिनी हे घेणार आहे का माणूस? असं कोणी कोणाची घेत नसते, कोणी कोणाला देत नसतं. तर त्या नोटीस तशा गेल्या. आणि ज्या शेतकऱ्यांना त्यांनी चुकीच्या पद्धतीने विकत घेतली असं म्हणत आहेत, तर त्या शेतकऱ्यांकडे रजिस्ट्री आहेत, त्याचे सगळे कागदपत्र आहेत आणि त्यांनी पैसे देऊन त्या जमिनी घेतल्या आहेत, म्हणजे त्यांच्याकडे काही प्रूफ नाहीत का? प्रूफ आहेत. आणि कोर्ट इथलं न्याय देईलच नक्कीच. इथलं सरकार हिंदुत्ववादी सरकार आहे, हे हिंदुत्ववादी सरकार अचानकपणे मुस्लिम लोकांना सगळ्या जमिनी कशा जाऊ देईल किंवा वक्फ बोर्डांना कशा जाऊ देईल, तर जाऊ देणार नाही. त्याच्यामुळे काळजी करण्याचे कारण नाही. ज्या शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये नोटीस आलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांनी सुद्धा न घाबरता आपली बाजू स्पष्टपणे न्यायालयामध्ये मांडावी, चांगले वकील लावावेत, नक्की न्याय देवता तुम्हाला सगळ्यांना न्याय दिला. आमची सगळ्यांची शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत की तुमच्या जमिनी ज्या तुम्ही वडिलोपार्जित करत आले आहेत मागच्या पिढ्यानपिढ्या, ती जमीन तुमची कोणी हिसकावून घेणार नाही, तुमचा आधार कोणी हिसकावून घेणार नाही. यासाठी आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत. याच्यापेक्षा महत्वाचं आणखी पुढे जाऊन सांगतो, की हे सगळं जे चालू आहे ते फक्त आणि फक्त मराठा आरक्षणाला आणि जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी चालू आहे, याच्या मागे दुसरा कोणताही हेतू नाही. म्हणून निजाम गॅझेट मधलं कुणबी नोंदी घेणं आणि निजाम गॅझेट लागू करणं याच्या दोन मध्ये फरक आहे. आपण फक्त लागू करा काय म्हणतोय तर त्याच्यातल्या आमच्या कुणबी नोंदी तेवढे आम्हाला द्या म्हणतोय, बाकी आम्हाला काही विषय नाही. इथलं सरकार पॉवरफुल आहे. बघा, बऱ्याच वेळा तुम्ही पाहत असाल युट्यूबला किंवा सोशल मीडियाला बरेच लोक आता युट्यूबला येतात, सोशल मीडियाला येतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात, संविधानाचं नाव घेतात, जय भीम म्हणतात, जय संविधान म्हणतात आणि व्हिडिओच्या शेवटी म्हणतात की हिंदू राष्ट्र करण्यासाठी सगळ्यांनी एक या. मग संविधानामध्ये राष्ट्राची निर्मिती कशी आहे? धर्मनिरपेक्ष आहे. मग जर संविधानामध्ये धर्मनिरपेक्षता दिली असेल तर मग संविधान संविधानाचं नाव घेऊन संविधानाचा जय जयकार करून त्याच्या मागे म्हणणं की हिंदू राष्ट्र निर्माण करूया, मग हा बाबासाहेबांचा अपमान नाही का? त्यांच्या संविधानाचा अपमान नाही का? तर अशा काही ताई पण आलेल्या आहेत आता, ज्या की रोज संविधानाचं नाव घेतात, बाबासाहेबांचं नाव घेतात आणि शेवटी म्हणतात की हिंदू राष्ट्र एक करण्यासाठी आपण असं असं करू. माझं म्हणणं आहे की राष्ट्र जे आहे ते राहू द्या, फक्त सगळ्यांना जगण्याचा चांगला अधिकार द्या, रोजगार उपलब्ध करून द्या, पायाभूत सुविधा उपलब्ध करून द्या, पाणी उपलब्ध करून द्या, शिक्षण मोफत द्या. आणि जर कोणी समजा याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था तोडून जर कोणी कोणाला त्रास देत असेल तर त्याच्यासाठी आपल्या इथं सर्वोच्च कायदा आहे, त्या कायद्यानुसार त्यांना शिक्षा करा, राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल करा. जर कोणी कोणाला त्रास देत असेल, कोणी मुद्दामूनच काही अतिरेकी कारवाई करत असेल त्यांना जाहीर फाशी द्या, आणखी कडक शिक्षा करा, पण लोकांना शांततेनं जगू द्या, अशी एक कळकळीची आपली विनंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं चालू असताना आपण आपल्या लेकरा बाळाकडे लक्ष देणं, त्यांच्या अभ्यासाकडे, त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे करण्यासाठी तुम्हाला परत एकदा सांगतोय की आपल्याकडे ATM guru education नावाचं ॲप आहे. त्या ॲपमध्ये आता आपण एक ही पन्नास मार्क पन्नास सराव पेपर फ्री घेतलेले आहेत. कोणतेही मुलं याच्यामध्ये जॉईन होऊ शकतात आणि फ्री तुमचा अभ्यास करू शकतात, फ्री क्वेश्चन पेपर सोडवू शकतात. त्याच्यानंतर मी सोल्युशन सुद्धा देणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे नवोदय आणि स्कॉलरशिपची पण बॅच आहे, तिची पण काय दोनशे रुपये फीस आहे फक्त. त्याच्यानंतर संपूर्ण मराठी व्याकरण आहे, त्याची शंभर रुपये फीस आहे. आणि इंग्रजीचं सुद्धा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला इंग्रजी बोलायला शिकेल न्यायमूर्ती गायकवाड सर आहेत, जे तुम्हाला हाताच्या दहा बोटावर वेगवेगळ्या ट्रिक सांगून इंग्रजीची दहा हजार वाक्य सांगतात, ते सुद्धा छान शिकवतात. तर ती इंग्रजी स्पोकनची बॅच सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अशा विविध बॅचेस आहेत. आणि सगळ्या शेवटी सांगतो की पुन्हा एकदा ATM guru चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.